Yes news मराठीच्या दुपारच्या TOP 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दिलीप मानेंचं फिक्स, आता सोलापुरातील 28 जणांची भाजपमध्ये मेगा भरती.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
एकीकडे भाजपकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वबळाचा नारा दिला जात असतानाच अनेक बड्या नेत्यांचे भाजपमध्ये इनकमिंग सुरू झाले. त्यामुळे मुंबईतील भाजप कार्यालयात दररोज राज्यभरातील विविध नेत्यांचे पक्षप्रवेशाचे सोहळे रंगू लागलेत. Solapur जिल्ह्यातील तब्बल 28 जण आज कमळ हातात घेणार आहेत. यामध्ये अजित पवार गटाचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, बबनराव शिंदे यांचे दोन्ही सुपुत्र त्यांच्या समवेत त्यांचे कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत. आज मुंबईमध्ये मेगा भरती असतानाच दिलीप माने यांचं काय असा प्रश्न Solapur जिल्ह्याला पडला आहे. दिलीप माने यांना पक्षामध्ये घेऊ नये यासाठी कालच आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. मात्र भाजपकडून कोणतेही ठोस आश्वासन दिले नाही. कोणावरही अन्याय होणार नाही असा शब्द देण्यात आला. त्यामुळे पुढील आठवड्यात आमदार सुभाष देशमुख यांना विश्वासात घेऊन माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश होणार हे नक्की समजले जात आहे. बाहेरच्या कुबड्या घेऊन भाजप लढण्यासाठी दंड थोपटत आहे. त्यामुळे मूळ कार्यकर्ते मात्र भाजपच्या या संस्कृतीवर नाराज होऊ लागले आहेत. सोलापुरातील IT park नेमक्या कोणत्या जागेवर होणार याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय 15 नोव्हेंबरपर्यंत मुख्यमंत्र्यांना पाठवणार अहवाल. Solapur महापालिकेकडून शेळगी नाला सरळ करण्यासाठी आता सुरू झाली रेल्वे ट्रॅकखाली 6 कमानीजवळ खोदाई. Solapur तुळजापूर धाराशिव हा 84 किलोमीटरचा रेल्वे ब्रॉडगेज मार्ग 5 वर्षात होणार पूर्ण. या विकास कामासाठी 3292 कोटी रुपयांचा निधी मंजूर. यातील 50% म्हणजे 1547 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर. सोलापुरात रिक्षा प्रवाशांना लुटणाऱ्या 4 महिला चोरांना Solapur शहर गुन्हे शाखेने पकडले. Solapur महापालिकेतील नगररचना उपसंचालक मनीष बिष्णूरकर यांची वसई विरार महापालिकेत झाली बदली. आता नवीन अधिकारी कोण येणार याची उत्सुकता.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी हुंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, वेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी हुंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Solapur शहरात सिद्धरामेश्वर आणि स्थापन केलेल्या 68 लिंगांचा जीर्णोद्धार करण्यासाठी शासनाकडून मंजूर झाले 2 कोटी रुपये. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत शरद पवार यांनी आयोजित केलेल्या बैठकीला आमदार उत्तम जानकर, आमदार राजू खरे, आमदार नारायण पाटील यांनी मारली दांडी. आमदार नव्हे, 2-4 मंत्र्यांना कापा. नागपुरातील कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनांच्या मोर्चात रविकांत तुपकरांचे वादग्रस्त विधान. कर्जमाफीसाठी महाएल्गार. बच्चू कडूंच्या नेतृत्वात शेतकरी संघटनेसह अनेक संघटनांचा समावेश. अमरावती जिल्ह्यातून आज सायंकाळी 6:30 वाजता नागपूरच्या वेशीवर आंदोलन धडकणार. शरद पवार, अजित पवार तसेच विजयसिंह मोहिते पाटील संचालक असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील आर्थिक कारभाराची देवेंद्र फडणवीस सरकार करणार आता चौकशी. नांदेडमध्ये काल तहसीलदारांची तर आज परभणीत जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडली. अतिवृष्टी अनुदानावरून शेतकरी संतप्त. पुणे विमानतळाने आंतरराष्ट्रीय स्तरावर पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी सर्वेक्षणात पुणे विमानतळाने देशात सर्वोच्च स्थान पटकावलंय. प्रवासी समाधान क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी. Maharashtra ला 2047 पर्यंत विकसित करण्यासंदर्भात व्हिजन डॉक्युमेंटला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. मालवणी भाषेचा झेंडा साता समुद्रपार नेणारे ज्येष्ठ नाटककार आणि वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर वय 86 यांचं दहिसर येथे खासगी रुग्णालयात निधन.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords Ply and Laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
चंद्रपूर होणार वाघांची राजधानी. 2026च्या प्रगणनेत वाघांची संख्या 325च्या पार जाण्याची शक्यता. व्याघ्र प्रगणनेच्या अहवालात माहिती प्रसिद्ध. गूळ उद्योगावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र कायदा तयार होणार. साखर आयुक्तालयाच्या माध्यमातून 3 महिन्यात तयार होणार मसुदा. पुढील 90 दिवसात मसुदा तयार करण्यात येणार. मंत्री समितीच्या बैठकीत कायदा करण्याचा ठराव मंजूर. वाचन संस्कृतीचा उत्सव बनलेला पुणे पुस्तक महोत्सव आता देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा पुस्तक महोत्सव ठरलाय. राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष युवराज मलिक यांची माहिती. आळंदी पुणे मार्गासाठी नगर विकास विभागाकडून 1 कोटी रुपयांचा रस्ते अनुदान निधी सुपूर्त. कार्तिकी यात्रेच्या पार्श्वभूमीवर हा निधी उपयुक्त ठरणार आहे. तसेच पुणे आळंदी रस्ता वारकऱ्यांच्या सेवेसाठी मोठा सोयीस्कर होणार आहे. बंगालच्या उपसागरात घोंगावणारे मोन्था चक्रीवादळ मंगळवारी रात्री आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याला धडकले. त्यामुळे विदर्भात आज पावसाचा जोरदार तडाखा बसण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय.
Kia, movement that inspires.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज इंडिया मेरीटाईम वीक 2025 मध्ये सहभागी होण्यासाठी मुंबईत येत आहेत. सागरी क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी आणि भारताची प्रगती जगासमोर आणण्यासाठी ही परिषद महत्त्वाची असल्याचं मोदींनी केलं स्पष्ट. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ रुग्णालयात दाखल. जसलोक रुग्णालयात उपचार सुरू. डॉक्टरांचा एन्जिओग्राफीचा सल्ला. आठव्या वेतन आयोगाला केंद्राने मान्यता दिल्यामुळे केंद्र सरकार तसेच राज्य सरकार कर्मचारी झाले भलतेच खुश. 1 जानेवारी 2026 पासून अंमलबजावणी होण्याची शक्यता. रिटेल क्षेत्रात अग्रगण्य कंपनी असलेल्या अमेझॉनकडे आहेत एकूण 15,60,000 कर्मचारी. त्यातील 14,000 कर्मचाऱ्यांची केली जाणार हकालपट्टी, तर 30,000 नोकऱ्या धोक्यात. इस्रायलचा पुन्हा गाझावर हल्ला. हमासवर युद्धबंदीचे उल्लंघन केल्याचा आरोप. 20 दिवसांपूर्वी झाली सहमती.